नमस्कार मित्रांनो, आर्थिक साक्षरतेच्या या आजच्या मालिकेमध्ये आपण समजून घेणार आहोत बचत आणि गुंतवणूक यातील महत्त्वाचा फरक. अनेक जणांना असे वाटते की बचत आणि गुंतवणूक हे एकच आहे, पण हे दोन्ही वेगवेगळे आहेत. तर बघा, बचत म्हणजे काय? तर बचत म्हणजे तुम्ही तुमच्या उत्पन्नातील काही भाग बाजूला ठेवता की जो तुम्हाला तत्काळ गरजांसाठी उपयोगी पडतो. उदाहरणार्थ, बँकेमध्ये आपण जे पैसे ठेवतो किंवा इमर्जन्सी जो फंड तयार करतो त्याचं उदाहरण हे बचतीचं होऊ शकतं. मग आता गुंतवणूक म्हणजे काय? तर गुंतवणूक म्हणजे तुमची बचत ही दीर्घकालीन फायद्यासाठी म्हणजे लाँग टर्मसाठी ही वेगवेगळ्या साधनांमध्ये टाकणं आणि जिथं ती वाढणं म्हणजेच गुंतवणूक आहे. मग ही कुठे कुठे होऊ शकतात? तर उदाहरणार्थ म्युच्युअल फंड्स आहेत, शेअर्स आहेत किंवा पी पी एफ अकाउंट्स आहेत. पण उद्देशानुसार जर पाहिलं तर तातडीच्या गरजांसाठी बचत असते, तर लाँग टर्ममध्ये संपत्ती निर्माण करण्यासाठी गुंतवणूक केली जाते. बचत ही सुरक्षित असते, पण गुंतवणुकीमध्ये काही जोखीम असते, पण गुंतवणुकीमध्ये परतावा हा जास्त असतो. परताव्याच्या दृष्टीनं पाहिलं तर बचतीवर परतावा कमी असतो, तर गुंतवणुकीमध्ये दीर्घकाळामध्ये आपल्याला जास्त परतावा घेता येतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही दहा हजार रुपये फक्त बचतीत ठेवलात तर तिथं ती वाढणार नाही, पण तेच पैसे तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवलात, दीर्घकाळासाठी जर ती गुंतवलात तर त्या ठिकाणी ती रक्कम दुप्पट किंवा अधिकही होऊ शकते. तर मित्रांनो, बचत आणि गुंतवणूक ह्या दोन्ही महत्त्वाच्याच आहेत. तात्काळ गरजांसाठी बचत ठेवा आणि भविष्यासाठी गुंतवणूक करा. तर उद्या आपण व्याजदराची नेमकी भूमिका काय असते हे समजून घेणार आहोत. तर बचतीपासून गुंतवणुकीकडे जाण्याचा प्रवास आपण सुरू करतोय. तर उद्या आपण भेटूयात व्याजदराची भूमिका काय आहे या संदर्भामध्ये. धन्यवाद. Thank you.